विद्यार्थी मित्रांनो, आप इझी टीचिंगमध्ये आपले आज स्वागत आहे. इझी टीचिंगमध्ये आपण आता Rakshabandhan विषयी जाणून घेऊया. Rakshabandhan चा आपण परिच्छेद लिहित असतो किंवा एखादा Nibhandh लिहितो किंवा एखादा परिच्छेद लिहित असतो, त्याबद्दल आपल्याला मराठीमध्ये विचारले जातं. कंपोजिशन किंवा एसे असतो त्याबद्दल. इंग्लिश, मराठी आणि हिंदी या प्रकारे कंपोजिशन पाहणार आहोत, म्हणजेच Nibhandh, मराठीत म्हणतात त्याला Nibhandh. आज आपण राखी पौर्णिमेच्या बद्दल जाणून घेऊया. राखी पौर्णिमेस बहीण भावाला ओवाळते, त्याच्या हातावर राखी बांधते. भाऊ बहिणीच्या ओवाळणीनं तुझ्या ताटा एखादा दागिना असा भेट म्हणून देत असते. भेट वस्तू घालतो आणि बहीण भावाच्या प्रेमाची पोच देत असतो. बहीण भावाला गोड धोड, मेवा, मिठाई खाऊ घालते. असा हा सण घराघरातून साजरा होतो. तसाच काही संस्था, संघटना, मंडळे यांच्या मार्फत सार्वजनिक स्वरूपात साजरा केला जातो. अनेक संस्था जवानांना राख्या बांधते. तसेच दवाखाने, अपंग मुलांच्या, अनाथ मुलांच्या संस्थेत जाऊन मुद्दाम तिथल्या मुलांना राखी बांधण्याचे कार्यक्रम केले जातात. कारण त्यामागे राखीचे महत्त्व तर आहेच, पण त्याबरोबर प्रेम वृद्धिंगत करण्याचे उद्दिष्ट असते. प्रेम वृद्धिंगत करण्याचे उद्दिष्ट असते. आपल्या संस्कृतीत स्त्रीला देवी मानले आहे. अशी ही देवतुल्य स्त्री भावाला राखी बांधण्यापूर्वी त्याच्या कपाळावर टिळा लावते. भावाने आपल्या या तिसऱ्या डोळ्याने पाहावे या हेतूने बहीण भावाला टिळा लावून त्रिलोचन बनविते. इतका या टिळ्याचा खोल अर्थ आहे. राखी बांधतो किंवा टिळा लावतो, ओवाळते बहीण, त्याचं इतकं महत्त्व या आपल्या पॅसेजमध्ये दाखवण्यात आलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा प्रकारे सगळे Nibhandh पाहणार आहोत. आता Rakshabandhan आबद्दल आपल्यास हार्दिक शुभेच्छा. Thank you.